Rohit, लवकर या प्लीज प्लीज. बाबांची तब्येत खूप बिघडली आहे. मी त्यांना दवाखान्यात नेत आहे. तुम्ही प्लीज तिथे या लवकर. अगं, अचानक काय झालं बाबांना? सीमा बोल, काय झालं? तुम्ही पटकन या, मी शेजारच्या दादांना दवाखान्यात घेऊन जात आहे. सीमाने फोन कट केला. सीमा घामाने भिजली होती. अस्वस्थतेमुळे तिला धडधडतसुद्धा होतं. सायंकाळी अचानक सासऱ्यांनी छातीत तीव्र वेदना होत असल्याची तक्रार केली. त्यांचे शरीर घामाने भिजले होते. तिने लगेच बाजूच्या दादांना बोलवले. बरं झालं ते घरी होते. कसेबसे लोकांच्या मदतीने त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी गाडीत बसवले. सीमा एकटीच होती आणि काय करावं आणि काय करू नये या चिंतेत होती. काही झाले तर? नाही नाही, आई पण नंदेच्या घरी आहेत. अरे देवा, मी काय करू आता? वहिनी, या पटकन आत जा आणि बघा डॉक्टर आहेत की नाही. मी काकांना घेऊन येतो. हो हो म्हणत सीमा पटकन आत गेली आणि बघितलं की डॉक्टर आहेत. तोपर्यंत सगळ्यांनी मिळून बाबांना आत आणलं होतं. त्यांची प्रकृती खूप खराब वाटत होती. तुम्ही सगळे बाहेर बसा, डॉक्टर साहेब म्हणाले. सीमा बाहेर फेरफटका मारायला लागली. पुन्हा पुन्हा भीतीने घामाने भिजत होती. मग डॉक्टर बाहेर आलेत. त्यांना हार्ट अटॅक आला आहे. त्यांना ICUमध्ये ठेवण्यात आले आहे. तुम्ही त्यांना वेळेवर आणले हे बरं झालं. थोडा उशीर झाला असता तर त्यांना वाचवणे कठीण होते. तुम्ही काउंटरवर पैसे जमा करा आणि फॉर्म भरा. धन्यवाद डॉक्टर, सीमा म्हणाली. सीमाने खुर्चीवर बसून देवाचे आभार मानले. रोहितला कॉल केला आणि म्हणाली, रोहित, बाबा आता ठीक आहेत. ते ICUमध्ये आहेत. त्यांना हार्ट अटॅक आला होता. डॉक्टर म्हणाले की लगेच आणले त्यामुळे बरे झाले. प्लीज तुम्ही आरामात या. ते डॉक्टरांच्या देखरेखीखाली आहेत. काळजी करू नका. माझ्यासोबत बाजूचे दादाही आहेत. सीमा, मला आता हायसं वाटलं गं हे ऐकून. आता मला माझे तिकीट मिळाले आहे. मी विमानतळावर जात आहे आणि रात्रीपर्यंत येईल. काळजी करू नकोस. बरं ठीक आहे, सीमा म्हणाली आणि फोन ठेवला. वहिनी, तुम्ही फॉर्म भरा, मी पैसे जमा करतो. नाही नाही दादा, माझ्याकडे पैसे आहेत. तुम्ही इथे बसा, मी पैसे जमा करून येते. सीमा ऑटोने घरी आली. हॉस्पिटल अगदी जवळच होते, त्यामुळे काही त्रास झाला नाही आणि तीही वेळेवर पोहोचली. आधी हॉस्पिटलची सगळी कामं पूर्ण करेल आणि पैसे आणि फॉर्म जमा करून मग आईंना फोन करते, असा तिने विचार केला. घरी आल्यानंतर तिने 20,000 रुपये काढले जे रोहितने घरी ठेवले होते आणि तिने लपून ठेवलेले पैशांची पर्स काढली, त्यात 70,000 रुपये होते. आज नवऱ्याच्या पाकिटातून काढलेले पैसे वेळेवर कामात आले. कोणतीही गरज भासल्यास रोहित नेहमी 10-20 हजार घरी ठेवत असे आणि जेव्हा तो पगार काढतो तेव्हा तो सीमाला घर खर्चासाठी सुद्धा पैसे देत असे. तरीही सीमा त्याच्या पाकिटातून काहीतरी काढत असे, हे रोहितला देखील चांगले माहीत होते आणि तो तिला नेहमी चिडवायचा. सीमाने त्याच्या पाकिटातून पैसे काढले तेव्हा रोहितलाही ते आवडायचे. पती पत्नीच्या प्रेमाचा हाही एक मार्ग होता जो दोघांनाही आवडायचा. रोहित अनेकदा हसायचा आणि विचारायचा, तुझ्या पाकिटात किती आहेत ग पैसे? सीमा फक्त हसायची. सीमाने सर्व पैसे पर्समध्ये ठेवले आणि हॉस्पिटलमध्ये आली. तिच्या चेहऱ्यावर समाधान आणि शांतता होती. पैसे जमा करून ती खुर्चीवर बसली. अचानकपणे जर संकट आली तर असेच लपून ठेवलेले पैसे कामी येतात. प्रत्येक संकटात नवऱ्याच्या पाकिटातून काढलेले पैसे जे आपण स्त्रिया ठेवतो ते फक्त अडचणीच्याच वेळी कामी येतात.
पतीच्या वॅलेटमधून पैसे काढणे खूप फायदेकारक आहे. ही एक चांगली टीप आहे असा विचार करून ती स्वतःशीच हसली. ती डोळे मिटून विचार करू लागली. थकव्यामुळे तिचे डोळे लागले. सीमा, सीमा, अगं सीमा. हो रोहित, तुम्ही आले का? बाबा कसे आहे? ते आता ठीक आहे. पैसे जमा झाले आहेत का? किती भरायचे आहे सांग मला, मी भरून येतो. तुम्ही शांत व्हा, मी सर्व केले आहे. 50,000 रुपये जमा केले आहे. माझ्याकडे पैसे होते जे मी जमा केले, जे मी तुमच्या पाकिटातून हळूच काढायचे आणि तुम्ही पण काही द्यायचे. घर खर्चातून वाचलेले पैसे मिळून 90,000 रुपये झाले. म्हणजे माझ्या पाकिटातून पैसे काढून तुझ्या पाकिटात टाकणे चांगलेच झाले. का तुमचा पगार झाल्यावर तुम्ही मला घर खर्चासाठी पण पैसे द्यायचे ना? मग मी हे सगळे साठवून ठेवले, म्हणून आज तर ते कामात आले. तुझे म्हणणे बरोबर आहे. एक पाकिट माझे होते आणि ते 2 पाकिटांमध्ये विभागले गेले. इतके पैसे तू जमवले याची आयडिया पण नव्हती मला. आता मला तुझ्या पाकिटावर लक्ष ठेवावे लागेल. माझे हे पाकिट खूप उपयोगाचे आहे. दोघेही हसले. रोहित खुश होता. सीमा काही पैसे जमवते आणि घर खर्चातून बचतही करते हे मला माहीत होते. सीमा नेहमीच बचत करते. खरे तर पत्नी जोपर्यंत पतीच्या पाकिटातून पैसे काढत नाही तोपर्यंत नवऱ्यालाही मजा येत नाही. सीमाही हसली. रोहितने सीमाचा हात हातात घेतला आणि डोळे भरून आभार मानले. चल बाबांकडे जाऊया. माझे पाकिट? रोहितने विचारले. सीमाने तिचे हात पुढे केले आणि म्हणाली, माझ्या हातात आहे, जे मी शांतपणे तुमच्या पॅकेटमधून काढले आणि तुम्हाला कळलेही नाही. आणि दोघेही जोरात हसले. तर ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच व्हिडिओला लाईक करा आणि अशाच मोटिवेशनल व्हिडिओसाठी आमच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.